निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. कल्याणीनगर पोर्शे कार अपघात प्रकरणात आरोपीच्या रक्तनमुन्यात फेरबदल केल्याप्रकरणी ससून रुग्णालयातील दोन डॉक्टर आणि शिपायास पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर वैद्यकीय शिक्षण विभागाने या तिघांना सेवेतून निलंबित केले होते. तसेच रुग्णालयाचे तत्कालीन अधिष्ठाता डॉक्टर विनायक काळे यांना सक्तीच्या रजेवर पाठवले होते. त्यानंतर त्या ठिकाणी बारामती येथील शासकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर चंद्रकांत म्हस्के यांच्याकडे ससून रुग्णालयाचा अतिरिक्त कार्यभार सोपवला होता. आता डॉक्टर म्हस्के यांच्या जागी जे जे रुग्णालयाचे ऑर्थोपेडिक विभाग प्रमुख डॉक्टर एकनाथ पवार यांना ससून रुग्णालयाच्या अधिष्ठाता पदाचा अतिरिक्त कार्यभार देण्याचे आदेश वैद्यकीय शिक्षण विभागानं काढले आहेत. दरम्यान डॉक्टर पवार यांनी शुक्रवारी पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारल्यानंतर डॉक्टर पवार यांनी बैठकीत रुग्णांना बाहेरून औषधे खरेदी करण्याच्या मुद्द्यावर चर्चा केली. रुग्णांना बाहेरून औषधे आणावयास सांगू नये, रुग्णांना औषधे लिहून देताना रुग्णालयात उपलब्ध असतील तीच औषधे द्यावीत अशी तंबी डॉक्टर पवार यांनी दिली आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.